तालुक्यामध्ये चर्चा मिलन दोन दौन्ग मनांच होत दुसऱ्या मनाला आधी विचार त्यांच माझं मनोमिलन व्हायला एकतर्फी प्रेम नको एकतर्फी नको आणि अरविंद बाईनी जबाबदारी घेऊ त्यांनी आम्हाला उपदेश केलाय त्यांच्या एक वर अरविंद बाईने करून द्या मनोमिलन आमचं कुठं काय तुम्ही मी मनोमिलन करा म्हणलंच नाही मी पांडा म्हण हे काय म्हटले विकासाच्या कामात मध्ये आम्ही येतो आम्ही केलेल्या कामात यांचं काय काय झालं ते बोलून मी इलेक्शन लागून देतो तर मनोमिलन हा प्रश्न एकट्याचा नसून एकतर्फी प्रेमात न होत नाही विकासाचं राजकारण करायचं असलं तर मनोमिलन होईल सत्तेचं राजकारण करायला पाहिजे तर विचार करण्यात येईल वरिष्ठांनी सांगितलं तो होईल नाही तो होणार नाही शेवटी चालायचं ते चालेल व्हायचं ते होईल निर्णय कोणाचा ते लोकांच्या लोक